वाढदिवस सोहळा या ठिकाणी संपन्न होत आहे. प्रतापभाऊ कदम साहेबांना वाढदिवसाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आई तुळजा भवानी आपणास, आई जन्नाई देवी आपणास उदंड निरोगी आयुष्य देवो ही शुभकामना. वाढदिवसाचा केक कटिंग करून या ठिकाणी साहेबांना खूप साऱ्या शुभेच्छा दिल्या जात आहेत. प्रतापभाऊ कदम यांचा वाढदिवस सोहळा या ठिकाणी साजरा केला जातो. एक दिलदार आणि एक दमदार व्यक्तिमत्व, ज्या व्यक्तिमत्वाच्या माध्यमातून या स्पर्धेला रोख रक्कम 33,000 रुपयाचे कॅश प्राईज देण्यात आलेला आहे, ते सन्माननीय वरपेवाडी गावचे विद्यमान अध्यक्ष प्रतापभाऊ कदम यांचा वाढदिवस सोहळा मान्यवरांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये. पहिला बॉल आणि एक धाव आले. मॅच 2 मिनिटं थांबवा. हा डेड बॉल असेल. 2.